नमस्कार, मी अक्षता पवार, news Marathi twenty four by seven वर आपलं स्वागत. देशातील महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेऊयात. अटल बिहारी वाजपेयींच्या शंभराव्या जयंतीनिमित्त आज डेहराडूनमधील विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मुख्यमंत्री पुष्कर धामी आणि इंडिया टीव्हीचे अध्यक्ष रजत शर्मा यांची मुख्य उपस्थिती होती. युपीच्या देवरिया जिल्ह्यात एका भावानं बहिणीला लोखंडी रॉडने बेदम मारहाण केली. यात तिचा दुर्दैवी मृत्यू झाला असून मृतक तरुणीच्या आईच्या तक्रारीच्या आधारे पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे. आज माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांची शंभरावी जयंती आहे आणि त्यानिमित्तानं पंतप्रधान नरेंद्र मोदी आज मध्य प्रदेशच्या दौऱ्यावर देखील आहेत, जिथे त्यांनी केन बेतवा नदी जोड प्रकल्पाची पायाभरणी केली. पंतप्रधान मोदींनी खजुराहोमध्ये अनेक विकास प्रकल्पांचं उद्घाटन आणि पायाभरणी यावेळी केली. बिहारमधील भोजपूर जिल्ह्यात पोलिसांनी एका तोतया पोलीस उपनिरीक्षकाला अटक केली आहे. हा तोतया पोलीस उपनिरीक्षक पोलीस ठाण्यात जाऊन गोंधळ घालायचा आणि लोकांना धमकवायचा. महिला सन्मान योजना आणि संजीवनी योजनेच्या वृत्तपत्रांमध्ये चुकीच्या जाहिराती देणाऱ्या अधिकाऱ्यांवर आता कारवाई होणार आहे, दिल्लीच्या मुख्यमंत्री आतिशी यांचं वक्तव्य. करौली येथे खासगी बस आणि स्विफ्ट डिझायर कार यांच्यात समोरासमोर जोरात धडक झाली. यात पाच जणांचा मृत्यू झालाय. कारमधील लोक कैलादेवीचे दर्शन करून परतत असताना ही दुर्दैवी घटना घडली आहे. आज चंदीगड महापालिकेच्या सभेत प्रचंड मोठा गदारोळ पाहायला मिळाला. यावेळी नगरसेवकांमध्ये बाचाबाची झाल्याचं सांगण्यात येतंय, तर सभागृहात जोरदार घोषणाबाजी झाली, त्यामुळे याचा कामावर मोठा परिणाम झालाय. पोलिसांनी एक हजार सीसीटीव्ही फुटेज स्कॅन करून अहमदाबादमध्ये आंबेडकर पुतळ्याची तोडफोड करणाऱ्या दोन आरोपींना अटक केली आहे. तीन आरोपी फरार असून पोलीस त्यांचा तपास करीत आहेत. जम्मू काश्मीरच्या बांदीपोरा येथील सशस्त्र पोलीस कॅम्पमध्ये मोठी आग लागली. या घटनेनं परिसरात एकच खळबळ उडाली आहे. मात्र आग विझवण्यासाठी अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या आणि त्यांनी आगीवर नियंत्रण देखील मिळवले. मणिपूरमधील चुराचंदपूर जिल्ह्यातील एका पुलाखाली सुरक्षा दलांनी तब्बल तीन पूर्णांक सहा किलो स्फोटक जप्त केले आहेत. आसाम रायफल्स आणि मणिपूर पोलिसांच्या संयुक्त कारवाईत इम्फाळ चुराचंदपूर मार्गावरील लिसांग गावातून ही स्फोटके जप्त करण्यात आली आहे. अशाच बातम्यांसाठी पहा news Marathi twenty four by seven. नवा भारत, नवा विचार.